साऊ, तू माझ्यासमोर एक गाणं म्हणलंस आता, ते मला खूप आवडलं. ते मला परत बोलून दाखव.
चांद मामा, चांद मामा दिसला का? इंदे दिसला का? लिंबूनीत झाड कलवंदी, मामाचा वादा किलवंदी, मामा मामा येऊन जा, तू भले खाऊन जा, तुपात पडली माशी. इथे पण चांद मामा असला. थांब तुला.
नाही, पूर्ण गाणं म्हण आणि मग जा. तुपात पडली माशी आणि काय मग होतं?
तुपात पडली माशी, तुपात पडली माशी,
चांदो मामा राहिला उपाशी. Good girl.